तर नमस्कार मित्रांनो, आज भव्य दिव्य केसर मौजे कोरोली, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी मैदान होत आहे. एक आदत होईल आणि याच मैदानात मात्र आपल्या सर्वांचा लाडका मथुर आणि आदत किंग राजा आपणाला कोणत्या गटात पळताना दिसतील हे मी तुम्हाला मित्रांनो या व्हिडिओ मार्फत अपडेट देणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या जर चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला बैलगाडी क्षेत्रातील असेच नवीन नवीन अपडेट भेटत राहतील. त्याच्या आधी मित्रांनो, विठ्ठल नानांच्या नावाने देखील चिठ्ठी निघाली आहे. गट क्रमांक 14 मध्ये आपणाला तेजा पळताना दिसू शकतो. त्यानंतर गट क्रमांक 33 मध्ये मित्रांनो, आपणाला 2211 छोटा पिस्टन देखील मित्रांनो या मैदानात पळताना दिसणार आहे. आणि त्यानंतर बिनजोडचा बादशाह कोणत्या गटात पळेल तर मित्रांनो, आपल्याला मथुर आणि कंदूरकरांचा राजा गट क्रमांक 37 मध्ये तास क्रमांक 3 वरती पळताना दिसणार आहे. मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला मात्र मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका.